सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व स्टाफ यांचं एक पथक तयार करून अवैध धंदे माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केलं होतं. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकामधील पोलीस शिपाई सोमनाथ पतंगे यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली. इसम नामे दीपक केवट, राहणार सांगलीवाडी, हा त्याच्या स्क्रॅपच्या दुकानाजवळ धुलवडीच्या सणानिमित्त भांगेच्या गोळ्या विक्री करीत आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे सांगलीवाडी येथील स्क्रॅपच्या दुकानाजवळ जाऊन पाहिलं असता एक इसम स्क्रॅपच्या दुकानाजवळ संशयितरित्या दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत पथकाने पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्याचं नाव व गाव विचारलं. त्याने त्याचं नाव दीपक राधेश्याम केवट, वय वर्ष सव्वीस, राहणार पतंगराव कदम कॉलेज पाठीमागे, सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मूळ राहणार मूळ राहणार कुन्नुकाडेला, जिल्हा फतेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश असं त्याच्या कब्जात रोख रक्कम व स्क्रॅपच्या दुकानामध्ये भांगेच्या गोळ्या बॅरेलमध्ये मिळून आल्या. त्या सदर मालाबाबत विचारलं असता त्याने सदरचा माल हा त्याच्या मूळ गाव कुन्नुकाडेला, जिल्हा फतेपूर सिक्री, राज्य उत्तर प्रदेश येथून विक्री करण्याकरिता आणला असल्याचं सांगितलं. लागलीच त्याच्या कब्जातील माल पुढील तपासाकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त केला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला असून याबाबत वरील प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे.